हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण चमचमीत पालकाची भाजी बनवणार आहोत. नुसत्या सुगंधानेच खाऊ वाटेल इतकी ही पालकाची भाजी अशा पद्धतीने बनवली तर चविष्ट होते. तुम्ही ही भाजी भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं पाचशे ग्रॅम पालक स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून चाळण्यात निथळायला ठेवला होता. पालक निवडताना शक्यतो अशा छोट्याल्या पानाचाच पालक आणायचा विकत, म्हणजे तो जास्त टेस्टी लागतो. आणि आता आपल्याला हा पालक चिरून घ्यायचा आहे. एकदम बारीक पण असा नाही चिरायचा, अशा पद्धतीने पाहू शकता मोठा मोठा चिरून घ्यायचा आहे, कारण पालक शिजायला जास्त वेळ नाही लागत. अगदी चार पाच मिनिटात पालकाची भाजी शिजून तयार होते. तर मी अशा पद्धतीने सर्व पालक चिरून घेते. पाहू शकता असा मोठा मोठाच पालक चिरून घेतलाय. आणि आता इथं एक पातेलं घेतलंय, त्या पातेल्यात आपण हा चिरून घेतलेला पालक टाकून घ्यायचा आहे. पालकाची भाजी चविष्ट बनण्यासाठी पालकाची भाजी शिजतानीच अशा पद्धतीने चार पाच पाकळ्या लसूण टाकून घ्यायचा आणि अगदी पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे. ह्याने भाजी खूप टेस्टी होते. आता इथं एक प्लेटमध्ये दोन चमचे मुगाची डाळ घेतली आणि ही मुगाची डाळ पण आपल्याला तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची अशा पद्धतीने, म्हणजे डाळीची पूर्ण पॉलिश निघून जाते. आणि आता ही धुवून घेतलेली डाळ पण ह्या पातेल्यातच भाजीत टाकून घ्यायची. इथं अर्धा कप पाणी टाकून घेतलंय. पालकाची भाजी शिजण्यासाठी खूप जास्त पाणी नाही लागत. आता गॅस पेटवला आणि गॅसवर झाकण ठेवून लो गॅसवरच ही भाजी दोन मिनिटात पाहू शकता पूर्ण आकसून गेली आणि किती मोठी भाजी होती. तर आता थोडीशी आकसल्यामुळे थोडीशीच दिसती. अशा पद्धतीने आपल्याला एकदा छान मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला ही भाजी लो गॅसवरच तीन चार मिनटं शिजून द्यायची. भाजी शिजते तोपर्यंत आपल्याला इथं चार पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या, एक कुडी लसूण घ्यायचा सोलून तो, आणि आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीने पाहू शकता छान असं बारीक करून घेतलंय. आता पाहू आपली भाजीसुद्धा छान शिजली. आता मी अशा पद्धतीने ही भाजी मॅश करून घेते. अगदी पालकाची भाजी चार ते पाच मिनिटातच शिजून तयार होते. डायरेक्ट डाळ भिजायला न घालता आपण स्वच्छ धुवून अशा पद्धतीनेच भाजीत टाकल्यामुळं खूप जास्त डाळ शिजली पण नाही, अख्खीच डाळ भाजी छान लागती. आता भा पालकाची भाजी छान बारीक करून घेतल्यानंतर इथं सव्वा चमचा बेसन पीठ टाकलंय आणि आपल्याला बेसन पीठ टाकल्यानंतर सुद्धा ही भाजी छान अशी गोठून घ्यायची, म्हणजे भाजी एकजीव होते आणि भाजीतलं पाणी आणि भाजी वेगळी वेगळी होत नाही आणि त्यामुळे भाजी चविष्टसुद्धा बनते. पाहू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक असं मॅश करून घेतलंय.
गॅसवर कढई मांडली, कढईत दोन चमचे तेल टाकलंय. पालकाच्या भाजीला शक्यतो थोडंसं जास्त पा तेल टाका आणि इथं अर्धा चमचा जिरे आणि दोन पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला टाकून घेतलाय. लसूण आणि जिरे छान फुलले की लगेच आपल्याला इथं हिरवी मिरची बारीक करून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आणि आपल्याला आता ही छान परतून घ्यायचे. पाहू शकता अशा पद्धतीने एकसारखं मिक्स करीत ही हिरवी मिरची आणि लसूण छान परतून घ्यायचं. पालकाच्या भाजीत थोडासा रोजच्यापेक्षा जास्त लसूण वापरायचा म्हणजे भाजी आणखी चविष्ट बनते. इथं मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलंय, तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरी हरकत नाही. हे छान परतल्यानंतर लगेच आपल्याला भाजी टाकून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची. पाहू शकता फोडणी किती खमंग बसली. आपल्या पालकाच्या भाजीची चव पूर्ण फोडणीवर पण अवलंबून आहे. अशा पद्धतीने चरकन फोडणी बसली की पालकाची भाजी आणखीनच चविष्ट बनते. आता मी त्याच पातेल्यात इथं अर्धा ग्लास पाणी टाकलंय. पातेलं थोडंसं हिसळून घेतलं आणि तेच पाणी टाकून घेतलंय. तुम्हाला इथं किती भाजी घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाणी टाका. आता लगेच मी चवीनुसार मीठ टाकते. रोजच्या भाजीपेक्षा थोडंसं कमी इथं मीठ वापरायचंय. पालकाची भाजी मूळचीच थोडीशी खारट असती, त्यामुळे रोजच्या भाजीपेक्षा अगदी थोडंसं कमी मीठ वापरायचंय. इथं पाहू शकता पालकाच्या भाजीला छान उकळी आली आणि उकळी आल्यानंतर अशा पद्धतीने जाडसर दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय. हे शेंगदाणे मी भाजून असा जाडसर कूट करून घेतला होता. आता छान मिक्स करून घ्यायची ही भाजी आणि लो गॅसवरच आपल्याला झाकण ठेवून ही भाजी तीन चार मिनटं शिजून द्यायची. भाजी तीन चार मिनटं छान शिजून दिली फोडणी दिल्यानंतर आपल्याला आता भाजी एकदा छान मिक्स करून घ्यायची आणि लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आणि भाजी एका बाउलमध्ये काढून घेते. नक्कीच अशा पद्धतीची पालकाची भाजी बनवून पहा. पालक खाणं शरीरासाठी पौष्टिक आहेच आणि उन्हाळ्यामध्ये मसालेदार भाज्यासुद्धा खाऊ वाटत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने फोडणीची पालकाची भाजी नक्कीच बनवून पहा. नुसत्या सुगंधाने खाऊ वाटेल इतकी चविष्ट ही पालकाची भाजी बनवून तयार होते. भातासोबत खा किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर तर ही भाजी अप्रतिम अशी लागते किंवा चपातीसोबत खा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.